Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
तालुक्यातील मटेगाव येथे महाराजस्व अभियान. कळंब तालुक्यातील मटेगाव गट ग्रामपंचायत येथे महाराजस्व अभियान यशस्वीरित्या पार पडले. नायब तहसीलदार कळंब अनंता बकाले, V S Karpate, S H Waghmare, Chetan Kodave, Sarita Shridam, Prashant Dhakate, S H Waghmare, Ashish Maske, Ramchandra Devghare, Preeti Patil, महसूल सहाय्यक ऋषभ वाघाडे, गणेश शिरपूरकर, रेखा कारडे, नरेश नगराळे, ग्रामसेवक झिलपे साहेब, अमोल काळे, नितीन पराते, कपिल कांबळे, सावरगाव पोलीस पाटील कुणाल खिरकर, अमोल बारी, पवन जगताप, रविकांत कांबळे, नितीन सूर्यवंशी, प्रदीप मुन यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना विविध शासकीय योजनांचा आणि दाखल्यांचा लाभ एकाच ठिकाणी मिळाला. कार्यक्रमाचे उद्दिष्ट. या अभियानाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना आणि निराधार लोकांना विविध सरकारी कागदपत्रे आणि दाखले घेण्यासाठी तालुका कार्यालयांपर्यंत पायपीट करावी लागू नये हा होता. त्यामुळेच एका छताखाली विविध सरकारी विभागांचे कर्मचारी उपस्थित होत राहून नागरिकांची कामे केली. या अभियानात मिळालेले लाभ: आरोग्य शिबिर, अग्रिस्टाक नोंदणी, निराधार नोंदणी यांसारख्या सेवा पुरवण्यात आल्या. सातबारा फेरफार, उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला यांसारखे तीनशे शहाऐंशी पेक्षा जास्त विविध दाखल्यांचे वाटप करण्यात आले. पीएम किसान, आयुष्यमान कार्ड, आधार अपडेट, जन्म दाखला आणि रेशन कार्ड यांसारख्या योजनांचीही कामे करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच जगताप होत्या, तर त्यांनी उद्घाटन केले. या प्रसंगी जीपीएस मॅप कॅमेरा, मंडळ अधिकारी देवधर आणि इतर अनेक अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मार्कदा आणि परिसरातील नागरिकांनी या अभियानाचा मोठ्या संख्येने लाभ घेतला. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.